अविश्वसनीय स्वादिष्ट है।
हाय मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. बघा, आत्ताच मी सगळं काम आवरले, म्हणजे सगळं नाही, 50% काम आवरलेलं आहे.
कमाल है, लेकिन मैं चॉकलेट नहीं लूंगी। मुझे कुछ और स्वादिष्ट चाहिए।
आता दुपारचं झोपून उठले, चहा झालं. तुमचं झालं का हो चहा? अहो कमेंट करत जावा, चहाला बोलवत जावा.
ओहो, तो बीटा, यह लंच का समय है।
कोणच कमेंट करत नाही आणि व्हिडिओ तर बघायचं लांबच, व्ह्यू पण येत नाहीत, कोण व्हिडिओ पण बघत नाही, काय आहे राव.
गाइस तुम्हारे लिए इंतजार कर रहे हैं और यह बहुत स्वादिष्ट है।
पण असू दे, तुम्हाला मी दाखवते. मी शान काढताना छोटंसं क्लिप बनवलं.
अरे वाह,
पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आता प्रचार चालू झालेले आहेत मुख्यमंत्र्यांचे, आमदारचे.
क्या बस इतना ही? बाकी कहाँ है? बहुत ही कम है। नहीं, राइस के अलावा तुम्हें केचप ही मिलेगा।
आमच्याकडे आमदारचे चालू झालेत आणि काही जणांना मुख्यमंत्र्याचे आमदारचे मुख्यमंत्री चालू झाले.
मुझे इस ग्रुप से खेल नहीं होगा।
तर मित्रांनो, आज काय गंमत झाली माहीत आहे?
तुम्हारे लिए सारे केचप है।
सॉलिड गंमत झाली. तर मित्रांनो, मला सकाळी का नाही मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला होता. विश्वास नाही बसत ना? खरंच नाही बसत ना?
क्या?
राहू दे हो, माझ्यावर कोणच विश्वास ठेवून झाले.
छी, इतना गिरा आखिर मुझे इतना सारा केचप क्यों चाहिए?
मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला म्हणल्यावर काय तर खोटं बोलते असंच वाटतंय ना.
तुम्हें एक्स्ट्रा क्यूब चाहिए था। अब तुम यह लो, यह स्वादिष्ट है।
अहो आता प्रचार चालू आहेत, मतदान चालू आहे, तर मुख्यमंत्री साहेब मला फोन लावला. अरे बाप रे बाप, मी इतकं आनंद झालती, खुश झालं, तर काय सांगायला खरं नव्हतं.
अब इतना ही काफी है। मैं इस केचप के बारे में कुछ भी नहीं देख पा रही हूँ।
आणि मी सांगितलं असंच,
<laughs> तुम्हें अपना चेहरा देखना चाहिए था। अब मुझे मत बताओ, तुम्हें मजेदार लग रहा है।
आता ओळखी शेजारी पाजारी कोण आहेत, आता बायकांचं काय काम असतं, जरा काहीतरी झालं की गावभर ढिंडोरे मारत फिरायचं.
अब बस ध्यान से मेरी बारी है। इस बार इसे नीला होने दो।
तसंच मी सांगितलं, बाबा मला खूप आनंद झाला आणि मी सांगितलं की मला आज मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला होता, मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला होता.
हाँ, बेला, तुम्हें हमारा सुपर पुरस्कार मिलेगा। तुम्हें पैसों का एक पूरा सूटकेस मिलता है।
अहो माहीत आहे का तुम्हाला, मी माझं काम आवरले आणि मला साहेबांचा फोन आला आणि फक्त 15 सेकंद मी रेकॉर्ड पण तुम्हाला रेकॉर्ड झाला आहे, पण मी तुम्हाला दाखवले म्हणजे ह्याच्यात शेअर केले असते, पण कसं शेअर करू शकत नाही.
इसे पकड़ो। अरे वाह, मैंने इतना पैसा कभी नहीं देखा है। और यह तो इतना सही है। पैसे के अलावा तुम्हारे लिए कुत्ता भी इंतजार कर रहा है। और शुक्र मनाओ कि जिसकी वजह से तुम पिंजरे से बाहर आ पाओगी।
फक्त मतदानाच्या प्रचाराचा 2-15 सेकंदाचा होता, तो मी तुम्हाला सांगते.
अरे वाह, आखिरकार
खरंच मला खूप आनंद झाला होता मुख्यमंत्री साहेब.
मुझे मेरी जीत पर बधाई दो। अब मैं अमीर हूँ और अब मैं स्वतंत्र हूँ।
एरवी टाईमला कुत्रं पण आम्हाला फोन करत नाही हो,
बीटा, मुझे बधाई दो। वाह, मैं बहुत खुश हूँ।
आणि मात्र आत्ता मतदान चालू झालं, काम असलं की सगळेच फोन करतात.
यकीन नहीं हो रहा है तुम्हें।
एरवी आम्हाला कुत्रं पण फोन करत नाही, साधं विचारत पण नाही खाल्लीस का, पिलीस का.
उससे जल्दी बाहर निकालो, सेल्फी लेते हैं। कुछ मेरे प्लान के हिसाब से नहीं हुआ, लेकिन मैं जानता हूँ इसे ठीक कैसे करना है।
अहो ते सोडा, सक्कं भाव हे पण फोन करत नाही ते हो.
मिस्टर पुरस्कार, कोई इसे मना नहीं कर पाएगा।
लय हे असतात. पण आज मात्र खूप मग मला आनंद झाला होता.
और यहाँ एक बटन है, मैं इसे ठीक करना चाहती हूँ।
मी सगळ्यात सांगितलं, कोण विश्वासच ठेवला नाही.
अच्छा किया बीटा, तुम जल्दी से समझ गई।
असू दे, तुम्ही तर विश्वास ठेवा आणि शेवटी कमेंट करून जावा.
चलो देखें कि स्क्रीन पर क्या है। यह बाबा है।
खरंच तुम्हाला पण 2-3 दिवसात मुख्यमंत्री साहेबांचा फोन येईल, असं म्हणतील.
तो फिर लकी हो बीटा, इसे पकड़ो।
15 सेकंदाचा व्हिडिओ त्यानं रेकॉर्ड केलेला असेल आणि असं कॉल येणार आणि तुम्हाला म्हणणार, नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस, नाहीतर मी एकनाथ शिंदे जर लावले तर ते लावून म्हणतील, नमस्कार, मी एकनाथ शिंदे, माझ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या लाडक्या दाजींना सगळ्यांना मतदान प्रचार करण्यासाठी सगळ्यांना सगळेजण आमच्या अमुक अमुक चॅनलला चिन्हाच्या समोर बटन दाबून मला विजय करा.
लेकिन फिर तो कुछ गिर रहा है। हाँ, यह बबल गम है और इसमें बहुत सारे हैं। मैं इसे खाने का इंतजार नहीं कर सकती। मैं एक साथ कई सारे खाऊंगी। बहुत स्वादिष्ट। मजा आएगा। बहुत अच्छा, ले ली। अब तुम्हारी बारी है। और मैं लाल पसंद करूंगी। चलो देखते हैं। और तुम्हें तरबूज मिलता है।
गेल्या 5 वर्षात जेवढी मी कामं केली त्याच्यानं दुप्पट मी कामं करणार, असं असं अमुक अमुक बोलून तुमचं कॉल ऑटोमॅटिकली कट होणार.
मेरे पास भी बहुत है। अब ये लो, सावधान रहना। ओ नहीं, यह क्या कर रहे हो? तरबूज तुम्हें खुद को बचाना होगा।
काय असतं, जोपर्यंत काम असतं तोपर्यंत प्रत्येकजण त्या माणसाच्या मागं लागतो.
देखा, कितना गिरा, थोड़ा ध्यान से।
जसं की आज मला मुख्यमंत्री साहेब फोन लावले, उद्या तुम्हाला लावतील, कारण त्यांचं आता काम आहे ना.
जो कहीं की। हाँ, मैं बहुत ध्यान से कर रहा हूँ।
आपण जर मतदान होऊन एक आठवडाभरात जर त्यांच्याकडे गेलेलो ते काम घेऊन, त्यांनी आपल्याला साधं ओळखणार नाही.
ओह, लग रहा है कि तरबूज की बारिश खत्म हो गई। मदद करो, मैं तरबूज में फंस गई हूँ।
अहो ओळखायचं तर लांब,
तुम्हें यकीन है तरबूज सच में तुम पर सूट कर रहा है।
आपल्याला साधं आत पण घेणार नाहीत.
तुम लो, अपने तरबूज का मजा मेरे पास होगा ना, जो मुझे बहुत पसंद है।
हे असंच असते हो, ही दुनियाच अशी आहे. जे जवळचे नाहीत ते लोक, का लांबचे लोक काय करणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पण मुख्यमंत्री साहेबांचा फोन आला असले तर कमेंटमध्ये सांगा, मला पण आलता म्हणून, प्रचार केलता म्हणून.
अच्छा, अब मैं तुम्हें दिखाती हूँ कि मैं क्या कर सकती हूँ। और जब तक तरबूज की है,
बाय, तुमचं वोट नक्की खावं कोणाच पण मटण, पण योग्य बटन दाबा, एवढंच मला सांगायचं. बाय.